नमस्कार मित्रांनो, gor education YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत अगदी एक अंकी संख्येपासून तर 4 ते 5 अंकी संख्येपर्यंत अगदी सोप्या पद्धतीने जपानी पद्धतीने रेषांच्या साह्याने आपण अगदी सोपी ट्रिक्स वापरून गुणाकार कसे करणार आहोत व्हिडिओ आपण बघणार आहोत. तर उशीर न करता सुरू करूया आपण हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत गुणाकाराची अगदी सोपी पद्धत, रेषांच्या मदतीने गुणाकार करणे. एक अंकी संख्येला एक अंकी संख्येला कसं गुणायचं आणि कसा गुणाकार करायचा नक्की तुम्हाला या रेषांच्या मदतीने समजणार आहे. कोणताही पाढा पाठ न करता आपण रेषाच्या मदतीने गुणाकार करू शकतो. पहिली, दुसरी आणि तिसऱ्या वर्गासाठी अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. सुरू करूया आपण हा व्हिडिओ. बघा, या ठिकाणी ही चौकट आपण या ठिकाणी आखलेली आहे. यामध्ये एकक आहे 3 गुणिले 3, म्हणजे या 3ला या 3ने गुणायचं आहे. तर रेषाच्या मदतीने आपण कसा गुणाकार करणार, तर आपण प्रथम काय करणार, या एककाच्या आपण काय करणार, या संख्येच्या आडव्या 3 रेषा काढणार. काढल्या 3 रेषा. आता कोणत्या संख्येने गुणायचं आहे, तर या 3 या संख्येने आपल्याला या 3ला गुणायचं आहे, म्हणून ह्या 3 उभ्या रेषा काढू आपण. झाल्या 3 उभ्या रेषा, म्हणजे ह्या 3 आडव्या रेषा आणि ह्या 3 उभ्या रेषा. आता आपण काय करणार, ज्या ज्या ठिकाणी ह्या रेषा एकमेकाला छेदलेल्या आहेत या ठिकाणी आपण काय करू, पॉइंट देऊ असे. या ठिकाणी असे पॉइंट दिल्यानंतर बघा हे सर्व पॉइंट आपले देणं झाले आहेत. आता काय करणार आपण, तर आता हे पॉइंट आपल्याला मोजायचे आहेत. तर मोजूया आपण 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9. किती पॉइंट भरले, 9. म्हणजे याचं उत्तर किती येईल बघा, 3 त्रिक 9. अगदी सोपं आहे. पुढचा गुणाकार बघूया आपण. बघा या ठिकाणी 4 एकक आहेत गुणिले 2 आहे, म्हणजे 4ला 2ने गुणायचं आहे. तर आपण काय करणार, प्रथम या 4च्या आडव्या रेषा काढणार. झाल्या ह्या आडव्या रेषा. आता कशा कोणत्या संख्येने गुणायचं आहे, तर 2 या संख्येने गुणायचे आहेत. तर आपण काय करणार, 2 उभ्या रेषा काढणार. आता काय करणार आपण, ज्या ज्या ठिकाणी ह्या रेषा छेदलेल्या आहेत एकमेकाला त्या ठिकाणी आपल्याला पॉईंट करायचे आहेत. बघा हा एक पॉईंट झाला, 2, हे 3, म्हणजे असे पॉईंट आपल्याला करून घ्यायचे आहेत आणि नंतर हे पॉईंट आपल्याला मोजून घ्यायचे आहेत किती झालेत. तर मोजूया आपण 1 2 3 4 5 6 7 आणि 8. 8 पॉईंट भरले म्हणजे उत्तर किती आलंय आपलं, 8, म्हणजे बेचोक 8.
बघा, आपल्याला रेषाच्या मदतीने कोणताही पाढा न म्हणता सहज आपल्याला गुणाकार करता येईल. बघा, पुढचा गुणाकार बघूया आपण. या ठिकाणी पहा, एकक 3 आहे आणि गुणिले 2 आहे, म्हणजे या 3ला 2ने गुणायचं आहे. तर प्रथम आपण काय करणार, या 3च्या आडव्या रेषा 3 काढणार. काढल्या 3 रेषा. त्यानंतर ह्या ज्या संख्येने गुणायचं आहे त्या काय करणार आपण, उभ्या रेषा काढणार. आता काय करायचं आपल्याला, तर ज्या ज्या ठिकाणी हे रेषा छेदलेल्या आहेत एकमेकाला त्या ठिकाणी आपल्याला हे पॉईंट करायचे आहेत. बघा या ठिकाणी आपण असे पॉईंट दिलेत. आता काय करणार आपण, तर हे पॉईंट आपण मोजून घेणार. 1 2 3 4 5 आणि 6, म्हणजे 3 गुणिले 2 याचं उत्तर किती येईल बघा, 6. अगदी सोपं आहे की नाही. चला पुढचा गुणाकार बघूया. बघा या ठिकाणी 5 गुणिले 2 आहे, एकक 5 आहे गुणिले 2 आहे, म्हणजे 5ला 2ने गुणायचं आहे. मग आता काय करायचं प्रथम आपण, तर आपण आडव्या 5 रेषा काढून घेऊया. ह्या काढल्यात आपण 5 रेषा. त्यानंतर ज्या संख्येने गुणायचं आहे ते किती आहेत, 2 आहेत, तर त्या 2 उभ्या रेषा काढूया. आता काय करणार आपण, तर ज्या ज्या ठिकाणी ह्या एकमेकीला रेषा छेदलेल्या आहेत त्या ठिकाणी आपण काय करूया, पॉईंट काढून घेऊया. हे असे पॉईंट काढल्यानंतर आपण काय करणार, आता हे पॉईंट आपण मोजून घेऊया. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10, हे 10 पॉईंट भरलेले आहेत. म्हणजे याचं उत्तर किती येईल बघा, 10, म्हणजे बे पंचे 10. अगदी सोपं आहे, तुम्हालाही सुद्धा अशी उदाहरणं करता येतील. पुढचा गुणाकार बघूया आपण. पहा या ठिकाणी 4 गुणिले 3 आहे, 4 गुणिले 3 म्हणजे 4ला 3ने गुणायचं आहे. मग प्रथम आपण काय करणार, या 4च्या आडव्या रेषा काढणार 4. नंतर ज्या संख्येने गुणायचं आहे म्हणजे 3ने गुणायचं आहे 4ला, आपण उभ्या रेषा काढणार 3 काढल्यात. आता काय करणार आपण, हे पॉईंट मोजून घ्यायचे आहेत. बघा हे आपण पॉईंट काढून घ्यायचे, ज्या ज्या ठिकाणी ह्या रेषा एकमेकीला छेदतात त्या ठिकाणी हे पॉईंट आपण काढलेत. आता काय करणार आपण, हे मोजून घेऊया. पॉईंट किती झाले, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12. किती पॉईंट झाले हे सर्व 12. म्हणजे याचं उत्तर किती येईल बघा, 12. 3 चौक 12. म्हणजे कोणताही पाढा पाठ न करता आपण या रेषाच्या मदतीने सहजपणे अगदी सोप्या पद्धतीत आपण गुणाकार करू शकतो.
हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, आपण जर gor education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.